I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. पाटसमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण बघताय महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस. भारतीय संविधान दिनानिमित्त पाटस येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर मान्यवरांच्या हस्ते संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे तसेच संविधान पुस्तिकेचे पूजन करण्यात आले. सामूहिकरित्या राष्ट्रगीत घेऊन संविधान उद्देशिका वाचन करण्यात आले. कार्यक्रमाशेवटी उपस्थित सर्वांना मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करीत असताना फटाक्यांची मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करण्यात आली. सदर कार्यक्रमात पाटसगावचे विद्यमान सरपंच सौ इंदुमतीताई शितोळे, उपसरपंच विकास कोळपे, विद्यमान सर्व सदस्य स्वप्नील सर भागवत, राजेश सोनवणे, छगनराव म्हस्के, गणेश चव्हाण, बायडाताई ठोंबरे, तृप्तीताई भंडलकर, आशाताई पानसरे, बाबा कोळेकर, सायबारानो शेख, माणिक चोरमले, ज्येष्ठ ग्रामस्थ, माजी सरपंच योगेंद्र बाबा शितोळे, डॉक्टर मधुकर आव्हाड, साळुंके सर, शिवाजी बापू ढमाळे, जयंतदादा शितोळे, सत्वशील भाऊ शितोळे, रमेश नाना जाधव, सागर शितोळे, बाळासाहेब तोंडे पाटील, शंकरांना पवार, विशाल खंडाळे सर, भारतीय बौद्ध महासभेचे दत्तात्रय कोकाटे, दत्ता मोरे, पिंटू डाळिंबे, श्रीकांत साळवे तसेच दौंड तालुक्यातील विविध पत्रकार, पाटस पोलीस स्टेशनचे फणसे साहेब तसेच पाटस गावातील सामाजिक संस्था संघटनामध्ये कार्यरत युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ ग्रामस्थ, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन तक्षशिला बुद्ध विहार राहुल युवक मित्र मंडळ यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे ज्येष्ठ सभासद रोहिदास पानसरे, गौतम पानसरे, मिलिंद पानसरे, सुधीर पानसरे, विजय पानसरे तसेच युवा पदाधिकारी श्रेयस पानसरे, सूरज पानसरे, शिवधन पानसरे, तेजस पानसरे, भूषण पानसरे, रुपेश पानसरे, सुजित पानसरे, किशोर खरात, सुयश पानसरे, धनंजय पानसरे, मंगेश पानसरे, नितीन पानसरे, प्रज्वल पानसरे, विक्रांत पानसरे व इतर सर्व कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाचे मुख्य सूत्रसंचालन मयूर पानसरे यांनी केले. संविधान दिनाच्या या उत्तमरित्या नियोजनाबद्दल कार्यक्रमात गावातील इतर सर्वच समाजांची मंडळी एकवटलेली पाहून मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसले. यातून स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूलभूत तत्वावर आधारित संविधानाचे एकूण चित्र पाहायला मिळाले. अशा प्रकारे गावात संविधान दिन अतिशय उत्साहात, आनंदी वातावरणात पार पडला. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी दौंड तालुका प्रतिनिधी नेताजी खराडे.